नवी मुंबई शहराला धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभला असून यामध्ये तळवली गाव, गोठवली गाव हे आपल्या गावची एकी व आपले उत्सव हे एकत्रितरित्या सण उत्सव साजरे करत असतात. याचप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव हा देखील साजरा व्हावा, विसर्जन देखील एकत्रित व्हावे या उद्देशाने गावातील ग्रामस्थ आजही गौरी गणपतीचे विसर्जन ढोल ताशाच्या गजरात व टाळ मृदुंगात मिरवणूक काढतात. नवी मुंबई शहरात ठिकठिकाणी दीड दिवसाच्या घरगुती बाप्पाच्या विसर्जनानंतर ऐरोली, गोठवली, घणसोली तलावातील भागातील पाच दिवसाच्या गणेश मूर्तीचे व गौरीचे विसर्जन झाले. यामध्ये विशेष म्हणजे गोठवली, तळवली गावात ग्रामस्थांनी एकत्रितरित्या मिरवणूक व आरती करत लाडक्या गणरायाला व गौरीला अखेरचा निरोप दिला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अगोदरपासूनच मला आठवतंय, या ठिकाणी ही आमची परंपरा आजपर्यंत गावकऱ्यांनी केलेली आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे की नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये गोठवली गाव एकच आदर्श गाव आहे. या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या मंदिरापासून भजन कीर्तन सुरू होऊन गावाच्या पेरीपेठ रस्त्यातून बाहेर निघून सर्व एका ठिकाणी जमतात आणि नंतर सर्व या ठिकाणी एकत्र येऊन महाआरती होते आणि महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी विसर्जन होते. परंतु एक दुसरं सांगायचं की या ठिकाणी आमच्या गावामध्ये कधी बँड नाही वाजत, गुलाल नाही, फटाके नाही, अशा अत्यंत साध्या पद्धतीने आणि वारकरी वारकरी संप्रदायाचा एक वारसा या गावाला पूर्वीपासून लाभलेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही एक चांगल्या प्रकारे विसर्जनची मिरवणूक या ठिकाणी निघत आहे. प्रार्थना करतो की या नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये सर्व नागरिकांचं आरोग्य निरोगी राहावं आणि या ठिकाणची जनता, सर्व नागरिक या ठिकाणी सुख समृद्धीने आणि चांगल्या भरभराटीने त्यांचं आरोग्य.
अं, सांगायचं बोलत तळवली गावचा आजपर्यंत इतिहास आहे की पाच दिवसाचे गणपती असो, दहा दिवसाचे गणपती असो, ते सर्व गणपती म्हणजे जे आमचं तळवली गावचं मागून जी एंट्री चालू होते गणपतींची, ती एक गणपतीपासून सुरू होऊन ती शेवटच्या गणपतीपर्यंत एकोप्याने सगळं एका लाईनीत आणि एका रांगेमध्ये सगळं वाद्याच्या माध्यमातून सगळं ग्रामस्थ तळवली गावातले महिला असो, पुरुष असो, मुलं असो, मुली असो, सगळे एकोप्याने आणि एका आनंदाने आणि गुण्या गोविंदाने सगळेजण एकोप्याने येत असतात सगळे. आजी तुम्हाला सांगायची गोष्ट, अभिमानची गोष्ट, आज जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी वर्ष गावात झाली. आत्ताच पुरुष आदित्य पाटील यांचा गणपती याचं या वर्षी पंच्याहत्तर वर्ष आहे. त्यांनी पंच्याहत्तर वर्षाचं गणपतीची पूजाचं हे ठेवलेलं आहे, कार्यक्रम ठेवलेले आहे. पंच्याहत्तर वर्ष झाली त्यांचे. त्याच्या अगोदर बलराम गणा म्हणा, पांडुरंग घाशा म्हणा, असे मोजके गणपती होते पूर्वी पाच सहा. आज जवळजवळ त्याची प्रचिती तीस पस्तीस गणपतीमध्ये चाललेली चालले. पण कुठल्या गणपतीत एवढ्या वर्षानंतरही ते एकोप्याने जे अ, गावाची जी परंपरा आहे त्याचनुसार सगळे चालले जातात. कुठल्याही प्रकारचं अ, इथे भांडण दंडण न होता सर्व ग्रामस्थ एकोप्याने, एका आनंदाने, गुण्यागोविंदाने अ, हे विसर्जनाचा कार्यक्रम करत असतात. हे तळवली गावचं वैशिष्ट्य आहे.